ठाण्यातील वर्तकनगर परिसरात नाल्यालगत मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे बांधकाम केलं असून पालिकेकडे याबाबत वारंवार तक्रार करूनही कारवाई न केल्याने काँग्रेस ठाणे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी थेट बांधकामस्थळी जाऊन या बांधकामाचा पर्दाफाश करीत यावर कारवाई न केल्यास पुढील आठवड्यामध्ये उपोषण करण्याचा इशारा दिला आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध सुविधा या नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत त्यामुळे आधीच नागरिक त्रस्त आहेत मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना या ठिकाणी वाहतूक कोंडी पाणी प्रश्न या समस्यांना सामोरं जावं लागते एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम सुरू आहेत मात्र पूर्वीपासूनच या शहरात राहत असलेल्या नागरिकांना नागरी सुविधा सुरळीतरित्या उपलब्ध होत नाही आहेत अशातच सुरत नगर परिसरामध्ये नाल्यालगत अनधिकृतपणे इमारतीचं बांधकाम राजरोसपणे सुरू आहे याबाबत काँग्रेस ठाणे शहर अध्यक्ष विक्रम चव्हाण यांनी पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून याबाबत कारवाई करण्याची मागणी केली होती मात्र कारवाई न केल्याने आज थेट त्यांनी साईटवरती जाऊन या संपूर्ण अनधिकृत बांधकामाचा पर्दाफाश केलाय अगदी नाल्याला लागूनच इमारती या इमारतीचं बांधकाम सुरू आहे या इमारतीचे जवळजवळ तीनहून अधिक मजले बांधून झाले आहेत काही प्रकारची कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना या ठिकाणी या इमारतीचं बांधकाम इथे सुरू आहे हे या ठिकाणी विक्रांत चव्हाण यांनी उघड केले अत्यंत छोप्या पद्धतीने हे अनधिकृत बांधकाम येथे सुरू होतं काँग्रेस ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सदर साईटवरती वरती जाऊन या बांधकामाच्या ठिकाणी लावण्यात आलेले हिरवे कापड फाडून हे बांधण्यात आलेलं अनधिकृत बांधकाम उघडकीस आणलेलं आहे अनधिकृतपणे चार मजले येथे आतापर्यंत उभारण्यात आलेले आहे सदर बांधकाम निष्कासित करावे अन्यथा आगामी काळामध्ये उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे लोकमान्य नगरचा परिसर आहे जगदाळे साहेबांचं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यांच्या ऑफिस समोर बरोबर नाल्यावरती सावरकर नगरचा हा जो नाला आहे ह्याच्यावरती ही इमारत चालू आहे नाल्यालगत ही अनधिकृत इमारत जवळजवळ जवळ पाच माळे झाले गेल्या मार्च महिन्यापासून आयुक्तांना सांगतो मी फोटो पाठवतोय ट्विट करतोय तुम्हाला सगळे ट्विट दाखवतो मी आयुक्त रोज फोटो खाली पाठवतात खालची लोकं लगेच त्या लोकांना माझ्या घरी पाठवतात माझ्या ऑफिसला पाठवतात तर ही बेकाद बेकदर ह्याच्याप्रमाणे ही इमारत चालू आहे कोणते प्लॅन नाहीत ही माफिया डॉन लोकांचं हे चालू आहे दादागिरी करत ही इमारत तातडीने तुटली पाहिजे अशी बऱ्याच इमारती या ठाण्यामध्ये प्रत्येक इमारतीवर आम्ही काँग्रेसवाले जाणार आहोत आणि दारूच्या धंद्यांवर मटक्याच्या धंद्यांवर हुक्का पार्लरवर जेवढे इल्लीगल बांधकाम आहेत इल्लीगल बांधकामांमध्ये लेडीज बार आहेत त्या सगळ्यांवर आम्ही जाणार आहोत उद्या आम्ही येऊरला जाणार आहोत पाठिंबा असल्याशिवाय का ओळ्या मा माझी उड्याचे मतदार आमदार कोण आहेत इथले नगरसेवक कोण आहेत माझ्या वॉर्डात का नाही इल्लीगल बिल्डिंगे होत मी आयुक्तांना ते सांगितलं मी इलिगॅलिटीच्या विरोधात येतो इलिगलि बाजूने येत नाही अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा कारण त्याचा बोजा पूर्णपणे टॅक्स वर पडतो यांना ज्या नागरी सुविधा बघा मीटर घेतलंय उद्या यांना पाणी देणार म्हणजे हा जो नागरी सुविधा पुरवण्यासाठी बोजा महापालिकेवर आधीच महापालिका आर्थिक डबखाईला आहे आणि हा सगळा बोजा या अनधिकृत बांधकामांचा हा संपूर्णपणे टॅक्सपेयर जेन्युअन टॅक्सपेयर वर पडतो आणि मग ही महापालिका डबकाईला पगाराला पैसे नाहीत घनकचऱ्याची व्यवस्थेचा प्रश्न आहे व्यवस्थापनाचा वाहतुकीचा प्रश्न आहे इथे नाल्यांसाठी आय एन डी पी साठी केंद्र सरकारने निधी दिलेले असताना नालेच बुजवण्यात आले बघा तुम्ही नाल्यांवरती इम, इमारती झालेल्या आहेत आयुक्तांच्या दालनात हा मरण उपोषण आपलं एकच अस्त्र आहे लोकशाहीने महात्मा गांधीने शिकवलेलं आहे दादागिरी चालू आहे माफ्या राज देवेंद्र फडणवीस म्हणतात ना आता त्यांच्याच काळात सगळं चालू आहे ना तो काल बघितला ना मटणचा पार्ट्या करत होता तो कोणतो पुण्याचा गजा मारणे दादागिरी चालू आहे मनसुख हिरेनला मारला काल त्याला अक्षय शिंदेला मारला दादागिरी चालू आहे ना आमकर सो कायदा चालू आहे त्यांचा सगळ्यांचा हे उद्या मलाही मारायला कमी नाही करणार पण मी काय घाबरत नाही कोणाला ऐकलं का कुठले डॉन आपल्या नादाला लागू शकत नाही कारण का आपण सच्चाईच्या मार्गाने चालतो आणि लागले नादाला तर त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची हिंमत माझ्यामध्ये आणि माझ्या मित्रांमध्ये आहे